सो हॅलो आणि गुड मॉर्निंग सर्वांना. तर हा माझा फर्स्ट व्लॉग आहे जिथं मी असं म्हणजे तुमच्याशी इंटरॅक्ट करून हा वाला जो व्हिडिओ तो बनवत आहे. बाकी त्या व्हिडिओज मी पोस्ट केलेले आहेत ऑलरेडी चॅनलला. तर हा एक बेसिकली डेली व्लॉग असणार आहे. तर सुरुवात माझी होती की मी आता मस्त फ्रेश वगैरे झाली, आंघोळ वगैरे करून, आणि मला जायचं आहे हॉस्पिटलला. थोडीशी तब्येत ठीक वाटत नाही आहे आणि विकनेस आहे. तर चला बघूया डॉक्टर काय म्हणतायत ते. तर भेटते तुम्हाला नंतर.
चेकअप करून येताना आम्ही इथे उसाचा रस घेण्यासाठी थांबलो आणि बाबा आम्हाला म्हणत होते की मलाही घ्या ना तुमच्या व्हिडिओमध्ये. अशी झाली गंमत. तर संध्याकाळची वेळ होती आणि आजचा जो डिनरचा आमचा बेत होता तो होता वाम माशाचं कालवण आणि चिलापी फ्राय. तर त्यासाठी मी इथे पहिले कढईमध्ये तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये हळद टाकली. ते जे वामचे जे आपले तुकडे होते ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि ते मी आता एक एक करून अशा तेलामधून मस्तपैकी असे परतून घेणार आहे. तर माशाचे जे तुकडे आहेत ते परतल्याने काय होतं की ते चांगले मस्त असे कडक खरपूस असे तळले जातात. त्यामुळे जेव्हा आपण त्याचं कालवण करतो तेव्हा जे माशाचे तुकडे असतात ते अजिबात कालवणामध्ये मिक्स होत नाही किंवा तुटत नाही. तर आपल्याला साधारण पाच ते सात मिनिटं हे असे परतून घ्यायचे. मग पहिले तर काय होतं, याला तेल सुटतं आणि नंतर मस्त त्याचं तेल सगळं सुटून झालं की आपण ते साईडला काढून ठेवायचे. माशाच्या भाजीसाठी मी हे वाटण केलं होतं. वाटण तुम्हाला थोडक्यात सांगते. ह्याच्यामध्ये फक्त मी कांदा, खोबरा, कोथिंबीर, आलं, लसूण आणि टोमॅटो एवढंच मी कच्चं वाटण इथे घेतलेलं आहे. अजिबात कांदा किंवा खोबरं भाजून घेतलेलं नाहीये. त्याला मस्त मिक्सरमध्ये मस्त बारीक असं वाटून घ्यायचं. त्यामुळे भाजी जी होते ती अतिशय मिळून येते आणि चवीलाही चांगली लागते. त्यानंतर आपले जे सुके मसाले असतात, जसं की लाल तिखट झालं, आपला घरातला खडा मसाला, गरम मसाला, थोडीशी धना पावडर, मीठ, बास मी इतकंच ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आपल्याकडे रेडीमेडसुद्धा जे मच्छीचे जे मसाले असतात ते सुद्धा येतात, तुम्ही त्यांचाही वापर करू शकता, कारण त्याने सुद्धा भाजीला अतिशय अप्रतिम अशी चव येते. ते झाल्यावर मी इथं तुम्हाला दाखवते चिलापी. हा मी चिलापीसुद्धा आणला होता आणि जसं मी म्हणलं की रेडीमेड मसाले येतात, तसंच हा कोल्हापुरी स्पेशल फिश फ्राय मसाला मला भेटला, तर मी हा तो इकडे यूज करत आहे. आणि जे वाटण होतं कच्चं त्यातलं मी थोडंसं वाटण ऑलरेडी साईडला ठेवलं होतं, मी ते सुद्धा इथे वापरणार आहे. मी अजिबात आलं लसूण पेस्ट वगैरे साईडला करून मी वापरत नाही. तर इथं मी याच्यामध्ये ॲड करते बघा लाल तिखट, थोडंसं घरातला मसाला, हळद आणि मीठ. हे सगळं एकजीव करून आपल्याला काय करायचंय, मस्त असं मिक्स करून ह्याला दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला साईडला ठेवायचं. याने काय होतं, जो मसाला आहे तो पूर्णपणे भाजीमध्ये सॉरी आपले जे मासे आहेत त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातो आणि जेव्हा आपण मासे फ्राय करतो तेव्हा त्याची टेस्ट ही उत्तम लागते. हे बघा, हे जे वाटण मी तुम्हाला म्हणलं होतं मगाशी ते मी इथे यूज केलं.
आणि अशा प्रकारे राऊंड मी साधारण दहा ते पंधरा मिनिटं हे साईडला ठेवते. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास जर ठेवलं तरी उत्तमच. त्यानंतर मी इथं भाजीची तयारी करते. जो मसाला आहे तोही मी मधून-मधून परतून घेत आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे मी इथं वरतून थोडंसं धणेपूडसुद्धा ॲड करत आहे. आता मसाला परतून झाल्यानंतर जे आपलं मिक्सरचं भांडं होतं त्यातच मी पाणी टाकून इथं जो रस्सा जो आहे तो वाढवत आहे. तर तुमच्या म्हणजे तुम्हाला जर पातळ असं लागत असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी टाकत जा आणि जर कमी लागत असेल, जर घट्ट भाजी लागत असेल तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग त्याची जी कन्सिस्टन्सी आहे भाजीची ती तुम्ही ॲडजस्ट करायची पाणी टाकून. जसं आपल्या कालवणाला इथं उकळी फुटेल, त्या उकळीमध्ये आपण जे वामचे तुकडे तळून शेजारी ठेवले होते ते आता मी ह्याच्यामध्ये एक एक करून ॲड करत आहे. आता आपल्याला साधारण दहा ते पंधरा मिनिटं ही भाजी मंद आचेवर आपल्याला उकळत ठेवायची आहे. त्यामुळे काय होईल, जो भाजीचा जो अर्क आहे तो पूर्णपणे माशाला उतरेल आणि भाजी जी आहे ती आपली मस्त चवीला लागेल. मला साधारण पंधरा मिनिटं झाले होते. फिश फ्रायसाठी मी आता ही तयारी करते. तर मी हा तवा घेतेय. पण नंतर माझ्या लक्षात आलं की मी भाकऱ्या केल्या होत्या तर तो तर तवा ऑलरेडी माझ्याकडे होता. म्हणून मग मी तो परत तवा ठेवून टाकला आणि ह्या भाकरीच्याच तव्यावर मी हे जे चिलापी आहे ते मी फ्राय करते. तर अशा प्रकारे हे बघा जे चिलापी आहेत ते मला टाकायचे आहे. तर मी तव्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं कडकडीत असं तापलं की मग हे आपण असे चिलापी इथं ठेवणार आहोत. तर तुम्ही चिलापी एक तर तळून सुद्धा घेऊ शकता किंवा असे फ्राय सुद्धा करू शकता. म्हणजे चॉईस जी आहे ती कंप्लीटली तुमची आहे की तुम्हाला चिलापी फ्राय कसे करायचे.
तर मोस्टली कसं होतं ना, जेव्हा आपण फिश फ्राय करतो तेव्हा आलं लसूण पेस्ट, लिंबू वगैरे लावून ठेवतात. तर मी काय करते, मी ते झंझट करण्यापेक्षा आपलं जे वाटण असतं त्याच्यामध्ये ऑलरेडी आलं लसूण पेस्ट असते, मग मी तीच वापरते फिश फ्राय करायला. पण खरं सांगते, टेस्ट एवढी छान होते, एवढी छान की तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि मी जेव्हा पण चिलापी करते मी त्याला रवा लावत नाही, मी त्याला असंच फ्राय करते आणि टेस्ट जी आहे त्याच्यामध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज होत नाही. तर एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की रस्सा आणि फ्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसा झाला तो. आता हे मी असे मीडियम फ्लेमवर ठेवलेले आहे, फ्राय होत आहे आणि नंतर मी एक दुसऱ्या साईडने फक्त त्याला पलटी करणार आहे आणि मग आपली चिलापी फ्राय डन होईल. अजिबात माशाला जास्त आपल्याला हाताळायचं नाही की जेणेकरून याचे तुकडे पडतील. आणि आणि जेव्हा पण तुम्ही चिलापी घ्याल या साईजचा घ्या. हा साधारण पाऊण किलो चिलापी आहे, त्याच्यामध्ये दोन चिलापी मासे बसतात. शक्यतो फ्रेश मासे घ्यायचे आणि जी टेस्ट असते फ्रेश माशांची ती अतिशय वेगळी येते आणि अतिशय चविष्ट लागतात.
मी ती जी चिलापी होती ती ह्या तव्यावरून तिकडे ट्रान्सफर केलेत, कारण ते थोडेसे खाली चिटकायला लागत होते.
तर माझा जो रेग्युलर तवा आहे तिथं मी हे मासे फ्राय करायला पुन्हा टाकलेले आहेत. एक बाजू मस्तपैकी फ्राय करून झाली होती, फक्त दुसरी बाकी होती, तर मी तीच इकडे परतून घेत आहे. आणि जो रस्सा तुम्ही बघत आहात तो साधारण आता चार ते पाच मिनिटांनी तो सुद्धा रेडी होईल आणि अशा मस्तपैकी आपल्याला करून घ्यायचा आहे. सोबतच डिलिव्हरी बॉयने मला ही माझी ऑर्डर दिली होती. मी प्रिशासाठी हा जो डॉल हाऊस आहे तो मीशोवरून मागवला होता. हा मला खूप कमी खर्चामध्ये पडला आणि मला बघायचं होतं की म्हणजे तिचा एक्सपिरियन्स काय काय नाही. त्यासाठी मी हे चेक केलं पहिले पार्सल उघडून की सगळं व्यवस्थित तर आहे ना, काही याच्यामध्ये डॅमेज वगैरे तर नाही आहे ना, तर ते जस्ट मी इथं चेक केलं.
तर प्रिशाची जी रिॲक्शन आहे ती तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सध्या ती घरी नाही आहे. आणि तो जो डॉल हाऊस आहे तो मला अवघ्या थ्री नाईंटीला पडला मीशोवरून, कारण ती खूप लहान आहे, दोन वर्षाची. तर मी जस्ट ट्रायल घेते की ती कशी म्हणजे रिॲक्ट करते त्या गोष्टीला, कशी यूज करते. जर तिला आवडलं तर मी थोडा अजून एक्सपेन्सिव्ह म्हणजे थोडेसे अजून पैसे खर्च करून तिला दुसरा एक जो डॉल हाऊस आहे तो एक मोठा आहे साधारण बाराशेपर्यंत, तर तो मी तिच्यासाठी परचेस करणार आहे. तर ती संडेला घरी येईल तेव्हा आपण बघूया तिची रिॲक्शन, म्हणजे तिला नेमकं कसं वाटते ते. तोपर्यंत आता आपले मासे पण होत आलेले आहेत, मी तुम्हाला एकदा दाखवते.
हे बघा, ही एक साईड मी करून घेतली. मला जे मासे तसे खरपूसच खायला आवडतात. तुम्ही म्हणाले जळले तर नाही, <laughs> जळले नाही आहेत. मी हे खरपूस करून घेतलेले आहेत. आणि वाम जसं म्हणलं तर त्याचंही कालवण आपलं तयार आहे. तर
जोपर्यंत मासे फ्राय होत आहेत तोपर्यंत ही आहे माझी छोटी छोटी भूक, कारण मला जेव्हाही मी स्वयंपाक करते मला मध्ये मध्ये खायला आवडतं. तर मी आता केक फिनिश करते आणि नंतर मी जेवण करते. तर हे ज्या दोन्ही रेसिपी होत्या ती माझ्या रेसिपी होत्या, म्हणजे या टाईपचं मी माझ्या सासरी कालवण आणि फ्राय करते. तर आज मी मम्मी आणि पप्पांना त्याचा टेस्ट करणार म्हणजे सांगणार आहे की बघा तुम्हाला आवडतं आहे का. आणि जेवण करून भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.